नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीनिमित्त वाण देण्यासाठी मोत्याची किचन बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे लाल मोती, पांढरे मोती, कात्री लागणार आहे, तंगूस, सुई आणि हे किचनला लावण्यासाठी रिंग लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 4 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि खालच्या मोतीमधून सुई काढायची, चारी मोतीमधून काढायची, म्हणजे हे 4 मण्यांचा एक चौकोन तयार केलेला आहे आपण. आता परत इथं 3 मोती घालायचे आहेत. 3 मोती घालून परत त्याच मोतीमधून सुई काढायची खालच्या आणि परत एक 4 मण्यांचं चौकोन केलेला आहे. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची. आता हे आपण 2 चौकोन बनवले, असे आपण एकूण 5 चौकोन बनवून घेऊया. तर 1 2 3 4 आणि 5, 5 चौकोन बनवलेले आहेत. आता परत इथं आता एक मोती घालायचा आणि हे दोन्ही आपण जोडून घ्यायचे असा गोल आणि इकडच्या एका मोतीमधून सुई काढायची. परत आता इथे एक पांढरी मोती घालायची आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे आता हे जे आपण 6 चौकोन केले होते ते जोडून आपण त्याचा गोल बनवून घेतलेला आहे. आता परत एका मोतीमधून सुई काढायची आणि इथे आता ह्या 2 मोतीमध्ये एक लाल मोती घालायचा आहे आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता परत इथे एक लाल मोती घालायचा आणि परत हे परत पुढच्या मोतीमधून सुई काढायची. आता हे सगळ्या 6 मोतीमधून आपण लाल मोती घालून पूर्ण करून घेऊया. तर सुई आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची आहे. आता हे वरचे जे 6 मोती आहेत त्याच्यातल्या एका मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथे आपण 2 मोती घालायचे आहेत पांढरे आणि परत खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे, म्हणजे इथं पण 4 मण्यांचं चौकोन तयार होईल. आपण घातलेले 2 आणि खालचे 2 अशी 4 मोती झालेले आहेत. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई घालायची आणि इथं एकच मोती घालायचं आहे आणि वरच्या ह्या पहिली जी 4 मण्यांचं चौकोन केलं होतं त्याच्यामधून सुई काढायची. म्हणजे हे वरच्या बाजूला 3 मोती आलेले आहेत आपले. आता हे सगळ्या मोतीमधून परत एकदा सुई काढायची, म्हणजे तो आकार व्यवस्थित येईल.
हे किचन आपण घंटीच्या आकारामध्ये किचन बनवतोय. हे सगळ्या मोतीमधून सुई काढायची व्यवस्थित. आता ही सुई आपली, हे जे 3 मोती आहेत त्या 3 मोतीच्या अगदी मध्यभागी घेऊन खालच्या बाजूने काढायची सुई. आता इथं परत 4 मोती घालायचे पांढरे, 4 पांढरे मोती घातले आणि 3 लाल मोती घालायचे. 3 मोती घालून आता हे 3 मोती सोडायचे लाल मोती, आणि खाली जे 4 मोती घातले होते पांढरे त्या सगळ्या मोतीमधून सुई वरच्या बाजूने काढायची आणि इथं काढताना बरोबर ह्या 3 मोतीमधून सुई बाहेर काढायची, म्हणजे बरोबर सेंटरला येतं. हे चांगलं ओढून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे हे घंटीचा आकार तयार झालेला आहे. आणि आता इथे परत एक लाल मोती घालायची आणि परत 6 पांढरे मोती घालायचे. 6 मोती घातले. आता हे 6 मोती पूर्ण खालच्या बाजूनी 6 मण्यांचं गोल कसं करून घेतो तसं खालच्या मोतीमधून सुई काढून काढून घ्यायचं आहे. तर परत पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इकडे 3 आणि इकडे 3, बरोबर सेंटरला आपण सुई घेतलेली आहे. आता हे किचन आहे, किचनची जी रिंग आहे ती आपण इथं ओवून घ्यायची. ते घेतली येऊन आता परत पुढच्या 3 मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ते बरोबर सेंटरला रिंग येणार आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया, खालच्या मोतीमधून लाल मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया परत. ते लाल मोतीमधून सुई काढली आपण आणि इथं आता आपण गाठ मारून घ्यायची आहे, 1-2 गाठी मारून घ्यायची आहेत. तर कट करून घ्यायची सुई. अशा प्रकारे हे सुंदर असं किचन तयार झालेलं आहे. अतिशय नाजूक आणि सुंदर दिसतं हे. तर अतिशय सुंदर असं हे किचन तयार झालेलं आहे आणि हे अगदी 15 ते 20 रुपयेपर्यंत आपण बनवू शकतो. आपल्याकडे राहिलेल्या मण्यामध्ये पण तुम्ही हे बनवू शकता आणि संक्रांतीला वाण देण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. हे वाण दिलेले लोक किचन म्हणून वापरतील पण, म्हणजे अगदी उपयुक्त असे हे वाण आहे. तर तुम्ही सर्वांनी ह्या संक्रांतीमध्ये असे काहीतरी उपयुक्त मोत्याच्या वस्तूचे वाण देण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी हे आपण व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.